आप नोकरी कर रहे हैं और मैं ड्युटी असं म्हणत Paatal lok टूचा उत्कंठावर्धक असा ट्रेलर रिलीज झालेला आहे. गेल्या काही दिवसांपासून Paatal lok टूची चर्चा चांगलीच रंगलेली. पोस्टर, टीजर नंतर या वेब सिरीजचा ट्रेलर रिलीज झाला. आज वेब सिरीजचा ट्रेलर येतात चाहत्याने ट्रेलरवर लाईक्स आणि कमेंटचा असला वर्षाव गेलाय नाही. पाताल लोकची फॅन फॉलोईंगच तेवढी होती हो. Paatal lok टू मध्ये हातीराम चौधरी म्हणजे आपले जयदीप अहलावत नवीन मिशन मध्ये दिसणार आहेत. आता हे मिशन सोडवायला हातीरामला पुन्हा एकदा अडचणींचा सामना करायला लागणार आहे. त्यात ज्युनियर ऑफिसर अन्सारी जे हातीरामच्या हाताखाली काम करायचे, तिची आता बढती होऊन ती वरिष्ठ पदावर पोहोचलाय. त्यामुळे एक वेगळीच घुसमट हातीरामच्या मनात आहे. अशातच पोलीस खात्यात एका हत्येचा तपास करण्याची केस येते. ही केस सोडवायला हातीरामला नागालँडला जावे लागणार आहे. पुढे काय घडणार हे वेब सिरीज आल्यावरच कळणार आहे आपल्याला. सोडा. Paatal lokचा नवीन सीझन सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस ला प्राईम व्हिडिओवर रिलीज होणार आहे. यामध्ये जयदीप अहलावत पुन्हा एकदा हातीराम चौधरीच्या भूमिकेत झळकणार आहे. याशिवाय वेब सिरीजमध्ये तिलोत्तमा शोमे, इश्वक सिंग, गुल पनाग, अनुराग अरोरा या, या कलाकारांची प्रमुख भूमिका असणार आहे. मागच्या सीझनमध्ये ट्विस्ट टर्न्स आणि लिजेंडरी अशी कॅरेक्टर्स आपल्याला बघायला मिळालेली. आता या सीझनमध्ये कोणकोणती लिजेंडरी कॅरेक्टर्स अजून आपल्याला बघायला मिळणार आहेत हे आता समजणार आहे आपल्याला सतरा तारखेला. त्याचबरोबर अजय देवगणच्या आझाद सिनेमाचा पण ट्रेलर रिलीज झाला. अजय देवगणचा पुतण्या अमन देवगण आणि रवीना टंडनची लेक राधा थडानी आझाद या सिनेमातून बॉलिवूडमध्ये पदार्पण करणार आहेत. आझादच्या ट्रेलरमध्ये आपल्याला बघायला मिळते घोडेस्वाराची कहाणी. या घोडेस्वाराची भूमिका अजय देवगणने केली आहे. अजय देवगण क्रूर ब्रिटिश सेनेच्या तावडीतून स्वतःची सुटका करतो. या ट्रेलरमध्ये ट्विस्ट तेव्हा दिसतो जेव्हा एक घोडा बेपत्ता होतो. हा घोडा भेटतोय अमनला. अमन त्या घोड्याची देखभाल करतोय. दुसरीकडे अजय देवगण त्याच्या हरवलेल्या घोड्याच्या शोधासाठी जीवाचं रान करताना आपल्याला बघायला मिळतो. मग पुढे काय होतं याची कहाणी आझाद पिक्चरमध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. ट्रेलरमध्ये रवीना टंडनची मुलगी राशाची जराशी झलक बघायला मिळते आपल्याला. आता ही नवीन जोडी प्रेक्षक ऍक्सेप्ट करतात का नेपोटिझमचं नाव देऊन ह्यांना पण धिक्कारला जाऊ शकते हे आता आपल्याला सतरा जानेवारीलाच कळणार आहे, कारण की सतरा जानेवारीला हा सिनेमा थिएटरमध्ये रिलीज होणार आहे. तर हे होते आज रिलीज झालेले दोन मोस्ट अवेटेड टीजर आणि ट्रेलर. तुम्हाला काय वाटतं या टीजर आणि ट्रेलरबद्दल, आणि तुम्ही या मूवी आणि सिरीजसाठी एक्सायटेड आहात का हे मला नक्की कळवा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब करा. मी भेटतो तुम्हाला पुढच्या कुठल्या तरी व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.